बघा, एका व्यक्तीने 60 किलोमीटर प्रतितास वेगाने 4 तास आणि 20 किलोमीटर प्रतितास वेगाने 6 तास प्रवास केला, तर संपूर्ण प्रवासाचा सरासरी वेग किती असा प्रश्न विचारला. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी ते जे सूत्र आहे 2xy छेदस्थानी x अधिक y वापरायचं नाही, लक्षात घ्या. काही गणित थोडेसे फसवणारे असतात. आता हा प्रश्न सोडवत असताना सरळ सरळ सरासरीचं सूत्र, सरासरी वेग विचारला, सरासरी वेग काढण्याचं सूत्र एकूण अंतर आणि भागीला एकूण वेळ. एकूण अंतर कोणतं, तर या व्यक्तीनं 60 किलोमीटर प्रति तास वेगानं केलेला प्रवास हे 6 तास 60 किलोमीटर प्रति तास वेगानं, सॉरी 4 तास प्रवास केला. मग 60 गुणिला 4 हा 60 किलोमीटर प्रति तास वेगानं केलेला प्रवास 240 किलोमीटर. लक्षात घ्या, 60 किलोमीटर प्रति तास वेगानं केलेला. पुढं गणित म्हणते की त्या व्यक्तीनं 20 किलोमीटर प्रति तास वेगानं 6 तास प्रवास केला, म्हणजे हा गुणाकार 120 किलोमीटर हा जो प्रवास आहे त्यानं 20 किलोमीटर प्रति तास वेगानं केला सर. मग एकूण प्रवास किती, म्हणजे कापलेलं एकूण अंतर किती, त्यासाठी ह्या 240 120 ची बेरीज अर्थात 360 किलोमीटर. हे जे उत्तर प्राप्त होते हे एकूण अंतर, त्यानं कापलेलं एकूण अंतर. मग त्यानं कापलेलं एकूण अंतर किती आहे 360. ते अंशस्थानी मांडा किलोमीटरमध्ये, छेदस्थानी एकूण वेळ किती, तर हे 4 तास आणि हे 6 तास, 4 आणि 6 एकूण 10 तास ही वेळ आहे. हा जेव्हा आम्ही भाग देतो तेव्हा उत्तर प्राप्त होते 36 किलोमीटर प्रति तास. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.